नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. लटकलेले आणि थुलथुलीत पोट होईल सपाट. उपाशीपोटी पाण्यामध्ये चार पदार्थ मिक्स करून प्या. पोटाची जिद्दी चरबी अथवा थुलथुलीत झालेले पोट कमी करण्यासाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर किचनमधील काही मसाल्यांचे पाणी तुमच्यासाठी उत्तम ठरू शकते. या मसाल्यांमुळे केवळ बेली फॅट्स कमी होत नाहीत तर वजन कमी होऊन पचनक्रिया सुधारण्यासाठी देखील मदत मिळते. पोटाची न जळणारी चरबी वाढण्यामागे चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयीसह अनेक कारणं असतात. लटकलेले पोट नक्कीच कोणालाही आवडत नाही. थुलथुलीत पोटाने केवळ लुक्स खराब होतात असं नाही तर तुम्ही वयापेक्षा अधिक मोठेही दिसू लागता. बेली फॅटच्या मागे सतत मनावर असणारा ताण, अयोग्य रुटीन, हार्मोनल असंतुलन आणि अपचनाच्या समस्या दिसून येतात. पोटाची ही थुलथुलीत चरबी कमी करण्यासाठी किचनमधील अनेक मसाले उपयुक्त ठरतात हे तुम्हाला माहीत आहे का? या मसाल्यांनी तयार होणारे पेय हे आपली पचनक्रिया चांगली करून आरोग्य अधिक चांगले करण्यासाठी मदत करते. तुम्ही हे ड्रिंक्स सहजपणे घरामध्ये तयार करून त्याचा उपयोग करून घेऊ शकता. याबाबत डायटिशियन मनप्रीत हार्मोन आणि गट हेल्थ कोचने अधिक माहिती दिली आहे. जाणून घ्या या माहितीबद्दल. होममेड ड्रिंक साहित्य: कॅमोमाईल टी एक बॅग, चिमूटभर जायफळ, चिमूटभर दालचिनी पावडर, एक चमचा बडीशेप, चार पाच चमचे तुळशीचे चार पाच तुळशीची पाने, दोनशे मिली पाणी. कॅमोमाईल टी सोडून बाकी सर्व साहित्य हे पाण्यामध्ये मिक्स करून उकळा आणि पाणी उकळून अर्धे झाल्यावर गाळून घ्या. त्यानंतर कॅमोमाईल टी बॅग डीप करा आणि मग हे ड्रिंक प्या. रात्रीच्या जेवणानंतर हे वेट लॉस ड्रिंक पिणं अधिक फायदेशीर ठरते. तुम्हाला कोणताही आजार असेल तर मा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय याचे सेवन करू नये. चरबी वाढण्याची कारणे. बेली फॅट कमी करणे अत्यंत कठीण आहे, कारण एकदा वाढलेली चरबी पोटात साठून राहते. शरीरामध्ये आजूबाजूला चरबी जमा होऊ लागते. यासाठी नियमित तुळशी, दालचिनी आणि बडीशेपचे पाणी हे फायदेशीर ठरते. जेव्हा झोप पूर्ण होत नाही तेव्हा शरीरामध्ये चरबी वाढण्यास सुरुवात होते. तसंच पचनशक्ती चांगली नसेल तर जाडी वाढण्यास सुरुवात होते. चरबी शरीरातील अनेक भागांमध्ये वाढू लागते आणि पोटात अधिक प्रमाणात जमून त्रास होतो. या चहामुळे झोप चांगली लागते, त्यामुळे बेली फॅट्स कमी होण्यास मदत मिळते. तसंच कॅमोमाईल टी प्यायल्याने बर्निंग प्रोसेस जलद होते आणि याशिवाय मेटाबॉलिझम अधिक चांगले होते. याशिवाय तुळशी, दालचिनी, बडीशेप आणि कॅमोमाईल टी या चहाने नर्व्हस सिस्टीम रिलॅक्स होऊन झोप चांगली लागते. जायफळ शरीरातून विषारी पदार्थ बाहेर काढण्यासाठी मदत करते. यातील मँगनीज चरबी कमी करण्यासाठी मदत करते. अधिक फायबर असून यामुळे पचनशक्ती सुधारण्यास मदत मिळते. शिवाय यातून फॅट्स मेटाबॉलिझम अधिक होते आणि चरबी त्वरित कमी होते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. नमस्कार.